नमस्कार, मी vaibhav joglekar आणि कथा कॉर्नरच्या आजच्या या एपिसोडमध्ये आपण ऐकणार आहोत श्री व पु काळे लिखित एक कथा. तिचं नाव आहे करंजी. मी जवळच्या लॅचकीनं दरवाजा बाहेरूनच उघडला आणि दरवाजा उघडताच मला समोर एक होल्डॉल आणि दोन ट्रंका एकावर एक ठेवलेल्या दिसल्या. मनात म्हणालो, पाहुणे आलेले दिसत आहेत. एरवी मला कदाचित या अनाहूत पाहुण्याचा राग आला असता, पण आज बरं वाटलं. आज मला पाहुणा हवा होता. अगदी सौच्या माहेरचा लांबचा लांबचा म्हणजे अगदी चुलत मामाच्या सुनेचा आतेभाऊ देखील पाहुणा म्हणून चालणार होता. का म्हणून नाही विचारलं? अहो, संकोच कसला करताय? जिथं मी तुम्हाला सगळं सांगायचं मनात आणलंय तर काही राखून ठेवणार आहे का? तुम्ही विचारा. जरा थोडी उत्सुकता दाखवाल की नाही चेहऱ्यावर? जाऊ दे, नका विचारू, मीच सांगतो. पाहुण्यासारखी उपद्रवकारक चीज देखील आवडते केव्हा? सौ बरोबर भांडण झाल्यावर. पटलं की नाही? द्या टाळी. बायको बरोबर भांडण झालं की पाहुणा वरदान वाटू लागतो. कारण मग सगळे मतभेद गुंडाळून बायकोला आपल्याशी प्रेमाने आपलेपणाने बोलावंच लागतं. आता मधून केव्हा तरी एखादा शालजोडीतला गनिमी काव्यानं अंगावर येतो, पण त्याला काय इलाज. एखादा दाणा कुचका निघेल या भीतीपायी आपण भाजलेले शेंगदाणे खाण्याचं सोडून थोडंच देतो. अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं असतं. मला हवं ते बोलल्याशिवाय मी राहायची नाही असं बायको जरी म्हणाली तरी त्यात घाबरण्यासारखं काय आहे? आपल्याला हवं तेवढंच आपण ऐकायचं असतं. स्वतःला उपयोगी पडेल एवढंच ऐकण्याचं कसब आमच्याजवळ नसेल तर मग आम्ही कसले वकील? बायकोकडे प्रतिपक्षाचा वकील या दृष्टिकोनातून पाहावं म्हणजे सगळे प्रश्न चुटकीसरशी सुटतात. इथं तुम्ही आम्हाला विचारणार आहात की जन्माच्या सोबतीणीला विरोधी पक्षाचा वकील मानून कसं चालेल? आम्हाला कबूल आहे, आपका सवाल बिलकुल सही, पण त्याला इलाज नसतो. बायको जेव्हा साध्या साध्या विषयात देखील अटीतटीनं मुद्दे मांडायला लागते तेव्हा तिला वकील म्हणायचं नाही तर काय म्हणावं माणसानं? फार कशाला, सकाळचंच उदाहरण घ्या. बाब होती करंज्यांची. वरवर पाहणाऱ्याला फार सामान्य वाटण्यासारखी, पण तेवढ्यावरून प्रकरण किती तापावं. मला आता करंजी हा प्रकार अजिबात आवडत नाही. जे लोक तो खुळखुळ्यासारखा प्रकार उडी मारून खातात तेथे कर माझे जुळती. तर का? माझ्या मते त्या प्रकाराला काही व्यक्तिमत्वच नाही. आता मला सांगा, एकदा एखादी वस्तू आवडत नाही म्हटल्यावर काही अपील आहे का? पण छे, बायको गप्प बसली नाही तर प्रतिपक्षाचा वकील कसली? करंजी या प्रकाराबद्दल माझीही मतं माहीत असूनही मी पानावर बसलो तेव्हा तिनं दोन करंज्या पानावर टाकल्या.
मी न बोलता त्या करंज्या चिमटीत पकडल्या आणि शेजारच्या बशीत ठेवून दिल्या. तेवढ्यात ज्योती म्हणाली, खाऊन तर पहा, मस्त झाल्या आहेत. ज्योती, तुझ्या पाककौशल्याबद्दल मी कधी स्वप्नात सुद्धा शंका व्यक्त केली नाही. तरीही मला करंजी हा प्रकार नको. पहा हो एकदा तरी खाऊन. तुम्ही नुसती ओठाला लावा एकदा, सगळा डबा फस्त करून टाकाल. मी तिच्याकडे पाहतच बसलो. तेवढ्याच उमेदीने ती म्हणाली, खरंच खाऊन पहा. तुम्ही म्हणाल बस ज्योती, रोज नुसत्या करंज्याच कर. मी मोठ्यांदा हसत म्हणालो, वा, म्हणजे मारेकऱ्यांना सांगावं आपण एकदा खून करून पाहावाच, वाटेल की सारखे खूनच करावेत. ज्योती ह्यावर जरा भडकली, तरी देखील आवाज न चढवता म्हणाली, तुमचं हे नेहमीचंच आहे. वकील आहात तेव्हा तोंडात असले शब्द आणि तसल्याच काहीतरी उपमा. हे बघ ज्योत, मी मुद्दाम लाडक्या नावानं हाक मारीत म्हणालो, मला उशीर होतोय, बाकीचं पान वाट पाहू. एकदा एखादी वस्तू आवडतच नाही म्हटल्यावर तिच्या चांगलेपणाचा प्रश्न येतोच कुठे? हेच मला पटत नाही. माणसानं आधी खाऊन पाहावं आणि मग आवडत नाही म्हणावं. दारू पिणाऱ्या माणसांनी प्रत्येकाला असंच सांगायला सुरुवात केली तर करंजी काय दारू एवढी वाईट असते का? झाऱ्यानं भात उकरता उकरता ज्योती म्हणाली, ज्योती, न आवडणारी वस्तू कशासारखी वाटेल ह्याचा काही नेम आहे का? पण जाऊ दे, आपल्याला हा वाद हवाच कशाला. मला करंजी आवडत नाही तेव्हा मला ती नको. ती फार चांगली असेल, अगदी स्वर्गातलं अमृत तुच्छ वाटावं एवढी ती स्वादिष्ट असेल वगैरे वगैरे सगळं, फक्त मला ती नको. माझ्यासाठी एकदाच खा. ज्योती हट्टानं म्हणाली, तुझ्यासाठी दुसरं काहीही करायला सांग, पण हा हट्ट नको. तुम्ही करंजी खा, मग माझा कोणताच हट्ट नाही. खाईन, पण एका अटीवर. बोला. ज्योती खुलत म्हणाली, तू एक सिगरेट ओढली पाहिजेस. ज्योती जाम चिडली. म्हणजे काव्यात सांगायचं म्हणजे ज्योतीची हा हा म्हणता ज्वाला झाली. माझ्या समोरची करंज्यांची बशी तिनं तरातरा उचलली आणि दोन्ही करंज्या सरळ सरळ खिडकीतून बाहेर भिरकावल्या, अगदी रस्त्यावर. पानावरून उठून मी खिडकीकडे धावायला आणि खालून आवाज यायला एकच गाठ पडली, वहिनी काय प्रकार आहे हो? ज्योतीनं फेकलेल्या करंज्या खालच्या मजल्यावर राहणाऱ्या दिनकरच्या अंगावर पडल्या. मला खिडकीत पाहून दिन्या म्हणाला, काय वकील साहेब, काय प्रकार आहे? मी काय बोलणार? तेवढ्यात दिन्या परत ओरडला, वहिनी, ओ वहिनी, आता चकल्या येऊ द्यात. ज्योतीकडे पाहत मी म्हणालो, नुसत्या दोनच करंज्या फेकून काय होणार? फळीवरचा डबा काढीत ज्योतीनं एकूण एक करंज्या कचऱ्याच्या टोपलीत टाकल्या आणि मग ती चक्क बेडरूममध्ये जाऊन हुंदके देऊ लागली. पानात वाढलेला पहिला भात व्यवस्थित खाऊन मी बाहेर पडलो. आता हे भांडण आणि त्यातून अपरिहार्यपणे निघणारा अबोला.
ही किमान एक सप्ताह साजरा करूनच घरातून जाणार हे अगदी उघड होतं. असा अबोला आणि मग त्यापायी आमची रात्रीची बैठक दिन्याकडे. या सर्व गोष्टी आता क्रमाक्रमानेच येणार होत्या. करंजीसारखा गोड समजला जाणारा पदार्थ नवरा बायकोत एवढी कटुता निर्माण करू शकतो हे पाहून मला त्या प्रकाराबद्दल आणखीनच तेढ निर्माण झाली. आता लॅचकीनं दरवाजा उघडताना ह्या सगळ्या प्रसंगाची मनात उजळणी झाली. पण दरवाजा उघडला आणि समोरच एक होल्डॉल आणि एकावर एक ठेवलेल्या दोन ट्रंका दिसल्या. मनात म्हणालो, पाहुणे वेळेवर आले. आता अबोला सप्ताह साजरा होईल ही भीती नाही. दरवाजाचा आवाज ऐकून ज्योतीच समोर आली. कर्तव्यपरायण भार्येप्रमाणे माझ्या हातातली बॅग घेत ती म्हणाली, राजाभाऊ आलेत. सकाळी काहीच घडलं नाही असं भासवीत मी म्हणालो, वाह, गुड न्यूज. मी दिवाणखान्यात गेलो तेव्हा राजाभाऊ ऐटीत पाय पसरून कोचात पहुडला होता. काय राजाभाऊ, मध्येच कसे काय? कॉलेजला सुट्टी लागली, मध्येच नाही आलो. सुट्टी लागल्याबरोबर मग घरून ताबडतोब सुटका कशी काय झाली? बूट काढीत मी म्हणालो, आमची ट्रीप चालली आहे परवा. सगळेजण गुरुवारपर्यंत मुंबईत जमणार आणि मग आम्ही सगळे निघणार दिल्लीवर स्वारी. तेवढ्यात टोस्ट आणि चहाचा ट्रे घेऊन ज्योती बाहेर आली. वाह वहिनी, सती सावित्रीनंतर तुम्हालाच खुर्ची द्यावी लागेल स्वर्गात. ज्योती यावर एखाद्या नवपरिणीतीप्रमाणे हसली. कोण म्हणेल ज्योती सकाळी ज्वालेसारखी झाली होती म्हणून. आता असंच होणार. राजाभाऊच्या दोन दिवसांच्या वास्तव्यात सौ इम्प्रेशनच्या बाटल्या फोडणार आणि चैन होणार अस्मादिकांची. सौनं मग माझ्याजवळ बसून दिवसभर बाहेर काय काय झालं हे विचारलं. मधल्या वेळी मी काही खाऊन घेतलं की नाही याची चौकशी केली. सध्या मी चालवत असलेल्या खटल्याचा निकाल होता तो नीट झाला की नाही याची माहिती विचारली आणि रात्री मला काही खास काम नाही ना हेही विचारून घेतलं. तिला हवी असलेली माहिती मी यत्किंचितही कसूर न करता सांगून टाकली. राजाभाऊच्या नजरेसमोर आम्ही हा हा म्हणता सुखी संसाराचं चित्र उभं केलं. आमच्या त्या प्रेमाच्या आपुलकीच्या दृश्यानं संसारासंबंधीचे राजाभाऊचे विकल्प कुठच्या कुठे पळाले. ट्रे घेऊन ज्योती जेव्हा आत गेली तेव्हा तो मला म्हणाला, वहिनी दोन दिवस जरी बाहेरगावी गेल्या तरी तू पिसाळल्यासारखा का होतोस याची मला आता कल्पना आली. पाहून ठेव सगळं, म्हणजे मग ज्योतीला चार दिवस राहायला पाठवा अशी तुमची पत्रे यायची नाहीत. जेवायला बसेपर्यंत हे सर्व छान जुळत आलं होतं. पण जेवता जेवता राजाभाऊ एकदम म्हणाला, वहिनी तुमच्या हातच्या करंज्यांची फार स्तुती ऐकली, एकदा खिलवा आम्हाला.
ह्यावर मी ज्योतीकडे आणि तिनं माझ्याकडे पाहिलं. मला वाटलं राजाभाऊचं आमच्याकडे लक्ष नसेल, पण तो बारकाईनं पाहत होता. काय झालं? राजाभाऊनं विचारलं. कुठं काय? मी म्हटलं. तुम्ही दोघांनी एकमेकांकडे अर्थपूर्ण पाहिलं म्हणून विचारलं. ज्योतीकडे पाहत मी म्हणालो, राजाभाऊ तू कम नशिबी. आज सकाळीच करंज्या केल्याबरोबरच संपल्या आणि तू संध्याकाळीच आलास. हरकत नाही, माझ्याहीपेक्षा करंज्यांचा भोगता सकाळी आलेला दिसतोय. खरंच भाग्यवान बेटा. करंज्यांवर तुटून पडणाऱ्या त्या भाग्यवानाला माझा प्रणाम सांग. जरूर सांगेन. त्या गृहस्थानं बसल्या बैठकीत करंज्यांचा फडशा पाडला. कोणालाही द्यायला मिळाल्या नाहीत. खालती राहणाऱ्या दिनूभाऊला फक्त दोन करंज्या मिळाल्या, बाकी सगळ्या. राजाभाऊ काय वाढू बोला? विषय संपवायचा म्हणून मध्येच ज्योतीनं विचारलं. पण तिकडे दुर्लक्ष करीत राजाभाऊनं विचारलं, त्या महाभागाचं नाव तरी कळू दे. गालातल्या गालात हसत मी म्हणालो, राघोबा भडकमकर. मी हसत राहिलो. ज्योतीचा चेहरा बदलला. आळीपाळीनं आमच्या चेहऱ्याकडे राजाभाऊ पाहत राहिला. वहिनी, काय मामला आहे? न राहून राजाभाऊनं विचारलं. नेहमीचंच भाऊजी, नवरा बायकोचं खडाष्टक. शक्यच नाही. तुम्ही दोघं कधी भांडत असाल असं वाटतच नाही. त्यातल्या त्यात वहिनी, तुम्ही कधीच भांडत नसाल. एवढा टेकू ज्योतीला पुरेसा होता. ती लगेच म्हणाली, मला खरोखरच भांडायला आवडत नाही, पण नवऱ्यानं थोडं तरी नमतं घ्यायला हवं. बायकोच्या हट्टासाठी काय बिघडलं? स्वतःच्या आवडीनिवडींना थोडी मुरड घातली तर? आम्ही जीव लावून संसार करायचा, गोडधोड करायचं आणि शेवटी धन करायची गेराच्या टोपलीची. आणि ह्यानंतर ज्योतीनं सकाळचा प्रकार सांगितला. करंजी ह्या राजाभाऊ आणि ज्योतीचा कॉमन सॉफ्ट कॉर्नर ठरला. मग दोघांनी मिळून मला कॉर्नर केल्यास नवल काय? करंजीसारखा प्रकार मला आवडत नसल्यानं मी परमोच्च भाग्याला मुकलो आहे हे दोघं मला एकमुखानं सांगू लागली आणि मनातल्या मनात एखाद्या क्लायंटचा धावा करू लागलो. एरवी क्लायंट वकिलाचा धावा करतो, पण परिस्थिती उलटल्यावर हो काय? आता हेच पहा ना, राजाभाऊ हा खरं म्हणजे माझा लंगोटी यार, पण आता हा हा म्हणता शत्रू पक्षाला फितूर झालाच की नाही? खाण्याचा प्रश्न आल्यावर कोण फिरत नाही. कोणी पैसा चोरून साक्षीदार फोडतो तर कोणी करंजा. तेवढ्यात दरवाजा वाजला. मी उमेदीनं धावलो. दरवाजा उघडला. एक अनोळखी गृहस्थ माझी चौकशी करीत आला होता. त्याला बसायला सांगून मी हात धुवायला आत गेलो. करंजी या विषयावर आता दोघांचं बौद्धिक चालू झालं होतं. मी बाहेर पडलो. माझ्याच वयाचा तो गृहस्थ अगदी त्रस्त झालेला दिसत होता. तातडीनं तो आला होता यावरून अडचणीत होता हे सांगायला नकोच होतं.
बोला, काय काम आहे? मी तुमच्या रानड्यांकडून आलोय. त्यांनीच तुमचं नाव सुचवलं. हरकत नाही, माझ्या घरापर्यंत पोहोचलात ना, बाकीच्या तपशिलाची मला गरज नाही. Be a friend. बोला काम. काम खाजगी आहे. डॉक्टर, वकील हे लोक फक्त खाजगीच कामं पाहतात. बेलाशक बोला, पण थोडक्यात बोला. नाव काय म्हणालात? नाव सदानंद तावडे. बोला तावडे, सविस्तर बोला. मला घटस्फोट हवाय आणि तो कसा काय मिळवता येईल यावर तुमचा सल्ला हवाय. मी हसलो. कोर्टात काय कारण सांगितलं तर चटपट घटस्फोट मिळेल? तावडेनं विचारलं. आधी तुमचं घटस्फोटाचं कारण सांगा. बायकोचं आणि माझं पटत नाही. हात तिच्या. एवढंच ना? वा, तुम्हाला हे एक क्षुल्लक वाटतं? कोणत्याच बाबतीत आमचं जमत नाही आणि सगळा जन्म एकत्र काढायचा ही केवढी शिक्षा. तावडे, कबूल आहे मला, पण घटस्फोट घेतल्यावर देखील चैन पडलं नाही तर काय करणार आहात? तावडे गप्प बसले. तुमचं पटत नाही म्हणजे नक्की काय होतं हे तर सांगाल? मी विचारलं. तिच्या माझ्या आवडीनिवडीत जमीन अस्मानाचा फरक आहे. आपण आपल्या आवडीला जरा मुरड घालावी. माझं हे वाक्य आत ऐकू गेलं. आत माझ्या दिशेनं ज्योतीनं हात ओवाळलेला मला चक्क दिसला. पाठोपाठ राजाभाऊचं हसणं देखील. इथून पुढं मी करणार असलेला हितोपदेश आत ऐकू जाणं सुतराम हितावह नव्हतं. मधला दरवाजा लावण्यासाठी मी उठलो तेव्हा ज्योती आतूनच म्हणाली, दार राहू दे तसंच. तावडे क्षणिक मतभेदामुळे, क्षणिक मनस्तापामुळे माझ्याकडे आला होता हे मी तेव्हाच समजून चुकलो होतो. आवडी निवडी जुळत नाहीत म्हणून घटस्फोट मागणारा तावडे आणि केवळ चिडवलेलं न समजून सगळ्या करंज्या टोपलीत टाकणाऱ्या ज्योतीमध्ये मला फरक वाटत नव्हता. तावडेला कायदेशीर सल्ल्याची गरज नव्हती. त्याला हवा होता मैत्रीचा सल्ला. वकील साहेब, प्रत्येक बाबतीत मुरड कशी घालायची? तावडे, संसार असाच असतो. माणसांनी उद्देश पाहावा, कृतीमागचा हेतू पाहावा. हेतू चांगला असतो खूपदा, पण योग्य कृती हेतू व्यक्त करण्यासाठी हमखास सापडतेच असं होत नाही. म्हणून मी म्हटलं की आपण मुरड घालायला शिकावं. तुम्हाला नवरा बायकोचं नातं कसं असावं हे थोडक्यात सांगू. संसार, कुटुंब किंवा पती पत्नीचं नातं कसं असावं? करंजीसारखं हवं. नवरा म्हणजे बाहेरचं आवरण, त्यानं आतल्या सारणाचं नेहमी रक्षण करायचं असतं.
करंजीवरून काटेरी चाक नाही का शेवटी फिरवत, त्याला कातणं म्हणतात, माहीत आहे ना? परिस्थिती त्या काटेरी चाकासारखी असते, तिला आपण तोंड द्यायचं, आतल्या सारणाला धक्का लावू द्यायचा नाही. नुसत्या सारणाला किंमत नाही, नुसत्या आवरणाला पण महत्त्व नाही. पण दोन्ही एकत्र आल्यावर? पण वकील साहेब, पण बिण काही नाही. मी म्हणतो तेच खरं आहे. बायको ही सारणासारखी गोड असते एवढं तरी मान्य आहे की नाही? तावडे चक्क लाजले, गप्प बसले. मी उमेदीनं म्हणालो, मग झालं तर. आपल्याला सारण हवंय, खरं की नाही? कारण त्याशिवाय करंजीला महत्त्व नाही. होय ना? तावडे परत लाजले. आज ज्योती आणि राजाभाऊ एकमेकांना टाळ्या देत होते. मी तिकडे पाहिलंच नाही. प्रतिपक्षाच्या वकिलाची अशीच उपेक्षा करायची असते, खरं की नाही? द्या टाळी.